नमस्कार, Shri Swami Samarth. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेशी यूट्यूब चॅनलवर. आज आपण अशी भाजीची तिखट शेव बघणार आहोत, गा गावाकडे आईच्या हातची चुलीवरची. तर त्यासाठी इकडे घेतलं एक किलो चना डाळीचं पीठ. तुम्ही चम्मच मीठ घालून घेतलं, एक चम्मच ओवा व जिरे कुटून घेतले व दोन चम्मच तिखट घालून घेतलं. गावाकडे सगळं अंदाजाने चालतं, पण मी तुम्हाला अंदाज काढून दाखवला. तर सगळं साहित्य घालून घेतलं. तुम्ही याच्यात हळदी घालू शकता, पण भाजीसाठी करायची होती म्हणून आईने प्लेनच ठेवली. तर छान मिक्स करून घ्यायचं आधी कोरडच, मग थोडं थोडं पाणी घालून कणिक करून घ्यायची. ही खूप घट्ट नसते कणिक याची व खूप पातळी नसते, व्यवस्थित आपल्या साच्यात जाईल अशा प्रकारे करायची. तर बघा या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालायचं व छान मिक्स करून घ्यायची. तरी बघा लाल चटणी घातली असल्यामुळे तिचा कलर एवढा दिसून उठत नाही व भाजीसाठी पाहिजे म्हणून असं कलर चालतो. तर बघा या प्रकारे कणिक करून घ्यायची. तर त्या प्रकारे कणिक करून घ्यायची. बघा इकडे तेल छानपैकी गरम होऊ दिलंय व्यवस्थित. आणि चुलीवरची चवच काही वेगळीच असते खरंच आणि गावाकडील. तर या प्रकारे शेव आम्ही सगळी शेव बनवून घेतली. तर मी शेव म्हटलं की खूप मला अवघड असा पदार्थ वाटायचा, पण आईने अगदी दहा मिनिटातच करून दाखवली खूप सोप्या पद्धतीने. तर मलाही खूप भारी वाटलं की मी करू शकते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही पद्धत. आणि तुम्ही जर का भाजीसाठी अशीच शेव बनवत असाल तर दोन तीन चम्मच आपण गव्हाचं पीठ घालायचं, त्याच्याने अशी खुसखुशीत येते शेव मग आणि भाजीत विरघळती नाही. तुम्ही ग्रेव्ही भाजीत जरी तिला उकळून घेतली तरी विरघळत नाही. तर ह्या पद्धतीने नक्की करून बघा, कारण मोठ्यांना व मुलांनाही ही भाजी खूप आवडते. कधी नसलंच तर आपण ग्रेव्हीची बनवायची किंवा पटकन टमॅटे टमाटे कांदे चिरून ही भाजी बनवू शकतो डब्यासाठी. तर अशा झटपट पारंपरिक व पौष्टिक रेसिपी मी माझ्या चॅनलवर घेऊन येत आहे. तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद. व तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात त्याही कमेंट्समध्ये नक्की टाका.